तुमचा मुलगा किंवा मुलगी मोबाईल फोन वापरत असेल तर हा व्हिडिओ अर्जंट पहा. पोलिसांनी रेड अलर्ट दिला आहे. मोबाईल वापरणाऱ्या मुला मुलींना फोनच्या माध्यमातून जाळ्यात ओढण्याचा प्रकार सुरू झालाय, ज्यामध्ये राज्यातील हजारो मुला मुलींना फोनच्या माध्यमातून त्यांचा बळी गेलाय. काल रात्री तीन भयंकर घटना उघडकीस आलेल्या आहे, ज्यामुळे संपूर्ण राज्यातील पालकांच्या मनात एक चिंता पसरली आहे. आता मुला मुलींना फोनच्या माध्यमातून कसं जाळ्यात ओढलं जात आहे, कसं त्यांचं आयुष्य बर्बाद होत आहे, आता लक्षपूर्वक पहा. जर तुमचा मुलगा आणि मुलगी स्मार्टफोन वापरत असेल, त्यामध्ये व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक सारखे ॲप वापरत असेल तर तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे, कारण की पोलीस खात्याने देखील रेड अलर्ट जारी केला आहे. पोलिसांनी सावधगिरीने राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आता कोणत्या त्या तीन घटना आहेत ज्या काल रात्री उघडकीस आल्या आणि ज्यामुळे महाराष्ट्रात एक मोठा भूकंप आलाय, ज्यामध्ये कशा पद्धतीनं मुलांना जाळ्यात ओढले, कसं मुलांच्या आयुष्याची राख रांगोळी झाली आहे, तुम्हाला संपूर्ण सविस्तरपणे सांगणार आहे. तीन घटना कुठे आणि कशा पद्धतीनं घडल्या हे तर सांगणारच, पण तुम्हाला का तुम्ही नेमकं काय काळजी घ्यायची आहे की जेणेकरून तुमचा मुलगा किंवा मुलगी या जाळ्यात अडकणार नाही, याची डिटेल सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. राज्यातील आपल्या मुला मुलींच्या सुरक्षिततेबाबत एक गंभीर धोका निर्माण झालाय. पोलीस खात्याने नुकताच याविषयी रेड अलर्ट जारी केलाय. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. फोनच्या माध्यमातून आपल्या निष्पाप मुलांना जाळ्यात ओढण्याचे तीन भयंकर प्रकार समोर आले. गेल्या काही दिवसामध्ये राज्यातील हजारो मुलं मुलं या सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात अडकले आहे आणि धक्कादायक बाब म्हणजे काल रात्रीच तीन भयंकर प्रकार उघडकीस आले, ज्यामुळे संपूर्ण राज्यातील पालकांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण पसरलंय. आता हे प्रकार कशा पद्धतीने घडले आहेत सविस्तरपणे तुम्ही ऐकून घ्या, कारण की बऱ्याच वेळा पालक आपल्या मुला मुलींना मोबाईल घेऊन देतात. ऑनलाईन क्लासच्या गरजेसाठी असेल किंवा इतरही कारणांसाठी मोबाईल घेऊन देतात. तासन तास ते ते मोबाईल वापरतात, मोबाईल पाहतात. ज्यावेळेस त्यांना विचारलं जातं त्यावेळेस ते म्हणतात की काहीतरी अभ्यासाचं काम चालू आहे किंवा मित्रांशी बोलत आहे. पण तुमच्या नजरेआड अभ्यासाच्या नावाखाली हे मुलं अशा काही गोष्टी करतात आणि या जाळ्यांमध्ये अडकतात आणि ज्याचा फटका पालकांना बसतो. त्यामुळे या तीन घटना अगदी गांभीर्याने घ्यायच्या आहेत. या तीन घटनातून शिकायचं आहे, तुमच्या मुलाबाबत नेमकं काय काळजी घ्यायची आहे, तपशीलवार समजून घ्या. सुरुवात करूया पहिल्या घटनेपासून. ही घटना आहे पुण्यामध्ये राहणाऱ्या एका महिलेची, एका शिकत असणाऱ्या मुलीची, जी कॉलेजला पुण्यामध्ये शिकत होती. ती आपल्या कुटुंबासोबत तिथं राहत होती. साधारणपणे मध्यमवर्गीय कुटुंब आणि इतर मुलांप्रमाणेच या मुलीला देखील मोबाईल वापरण्याची आवड होती. घरातून अभ्यासाच्या नावाखाली तिला स्मार्टफोन मिळाला होता. मात्र अनेकदा असं होतं की मुलं मुली कॉलेज व्यतिरिक्त किंवा अभ्यासाव्यतिरिक्त मोबाईलवर काय करतात याची पुरेशी माहिती पालकांना नसते. या मुलीच्या बाबतीतही काय असंच होतं. ती कॉलेजला जाते, अभ्यास करते असं घरच्यांना वाटत होतं, पण तिच्या हातात आलेला स्मार्टफोन तिला एका वेगळ्या जगात घेऊन जात होता.
रात्री उशिरापर्यंत ती सोशल मीडियावर सक्रिय असायची. अनेक अनोळखी लोकांशी तिची बोलणी व्हायची. सुरुवातीला हे खूप रोमांचक आणि मजेदार वाटत होतं. नवीन मित्र बनवणं, त्यांच्याशी गप्पा मारणं, रील्स पाहणं, या सगळ्या गोष्टीमध्ये ती रमून गेली होती. घरच्यांनी अनेकदा तिला रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरणं फटकारले होतं, पण अभ्यास करत आहे, मित्रांशी बोलत आहे असं काहीतरी सांगून ती वेळ मारून नेत होती. एक दिवशी अचानक तिला एक मेसेज आला व्हॉट्सअपवर. त्या मेसेजमध्ये असं होतं की घर बसल्या ऑनलाईन काम करून 1,500 ते 6,000 रुपये रोज कमा. आता कल्पना करा, घर बसल्या इतके पैसे कमावण्याची संधी कोणाला नको असेल. ती मुलगी एकदम एक्सायटेड झाली. ती अगदी प्रोत्साहित होऊन तिला वाटलं चला घर बसल्या पैसे कमावण्याची ही चांगली संधी आहे आणि काम अगदी सोपं होतं. देशभरातल्या प्रसिद्ध हॉटेलच्या वेबसाईटवर जायचं होतं आणि तिकडे जाऊन 5 स्टार रेटिंग द्यायची होती. आता अर्थातच काम हे फक्त जाऊन वेबसाईटला जाऊन हॉटेलच्या वेबसाईटवर रेटिंग द्यायचं असल्यामुळे ज्यामध्ये कुठले पैसे त्यांनी आगाऊ मागितले नव्हते. फक्त जाऊन रेटिंग द्यायची होती, 5 स्टार रेटिंग द्यायचं होतं. मुलीला वाटलं सोपं काम आहे, तिने ते सुरू केलं. हळूहळू तिचं ते काम पूर्ण झालं आणि तिला पहिल्यांदा त्यांनी 7,500 रुपये तिच्या खात्यात टाकले. आता एवढे पैसे खात्यात आल्यानंतर तिला वाटलं हे काम लिजिट आहे. अर्थात तिला आधी शंका आली होती, पण ज्यावेळेस पैसे आले त्यानंतर तिची शंका पूर्णतः संपून गेली. शंकेची जागा आता विश्वासाने घेतली. तिला वाटलं हे काम एकदम ओरिजिनल आहे, काम योग्य आहे, यात काही धोका नाही. त्यामुळे त्या मुलीने हे काम करणं सुरूच ठेवलं. तिचा विश्वास वाढला, कारण की पैसे येत आहे याचाच अनुभव तिने घेतला. हळूहळू प्रकरण हे वेगळं वळण घेत गेलं. आता फक्त रेटिंग देऊन काम नव्हतं, तर तिला काही पैसे भरण्याची वेळ आली. ते काहीतरी टास्क आहे, म्हणजे तिकडून तिला सांगण्यात आलं की समोरचे लोक तिच्याकडून ते करून घेत होते. तिला सांगण्यात आलं की टास्क पूर्ण करण्यासाठी थोडेसे पैसे गुंतवावे लागतील, जे काम केल्यानंतर दुप्पट होतील. तिला असं सांगण्यात आलं की आता कामांचा प्रकार बदललेला आहे, आता तुम्ही वरच्या पातळीमध्ये गेलेला आहे. आता तुम्ही जर थोडेसे पैसे जमा केले बा 2000 3000, तर तुम्हाला त्या 3000 ते 6000 रुपये करून मिळतील. तर अशा पद्धतीनं तिच्याकडून पैसे मागवले. तिने देखील हळूहळू पैसे भरायला सुरुवात केली. आधी 2000, नंतर 5000, नंतर 10,000, हळूहळू हळूहळू रक्कम वाढत गेली. तिला वाटलं आपण जेवढे जास्त पैसे गुंतवू तेवढा जास्त फायदा होईल. पण ती एका क्षणात 9.5 लाख रुपये या बँक खात्यातून ट्रान्सफर केले होते. तिने तिच्या वडिलांचं अकाउंट वापरलं होतं. त्या वडिलांच्या अकाउंटमध्ये जवळपास 9.5 लाख रुपये होते. पण ती त्यांच्या आमिषाला बळी पडली. तिला वाटलं हळूहळू थोडी रक्कम टाकण्यापेक्षा तिने एकदमच मोठी रक्कम त्या ठिकाणी ट्रान्सफर केली. वडिलांनाही याची कल्पना त्या ठिकाणी नव्हती. तिला वाटलं 9.5चे त्या ठिकाणी डबल होऊन 19 लाख रुपये तिला परत मिळणार आहे. ती स्वप्न पाहू लागली की हे पैसे आपल्या कुटुंबासाठी खूप चांगले होतील. पण लक्षात घ्या, समोरच्या अकाउंटने तिला रिप्लाय देणं बंद केलं. ते लोक अचानक गायब झाले. ना कुठला रिप्लाय, ना पैसे, ना काही कामाचा अपडेट. तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिने अनेक वेळा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. हे सगळं झाल्यानंतर ती मुलगी आता धक्क्यातून अचानक जागी झाली.
थेट तिने भारती विद्यापीठातल्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली. पोलिसांनी आता या प्रकरणाचा तपास चालू केला, पण तोपर्यंत तिच्या आईवडिलांच्या आयुष्याची पुंजी, तिने तिच्या आईवडिलांनी पाहिलेले स्वप्न सगळं काही एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. आता पहा, कुठल्याही वेबसाईटवर तुम्हाला जेव्हा पैसे मागवले जातात तर 10 वेळा विचार केला पाहिजे. मोबाईल आलेला प्रत्येक मेसेज याच्यावर विश्वास नाही ठेवला पाहिजे. पोलीस प्रशासन, गव्हर्नमेंटने याच्यावर वेळोवेळी सांगितलेलं आहे. तर असे स्कॅम आता सुरू झालेले आहे. आता हा स्कॅम जर ऐकलं तुम्हाला असं वाटेल की आमच्याकडे तसे पैसे नाही, आम्ही पैसे घेऊन टाकू आणि परत पुढे पैसे देणार नाही. पण पुढची घटना तुमच्यासाठी आहे. तुमची जर मुलगी मोबाईल वापरत असाल तर पहा, ही फक्त सुरुवात आहे. सायबर गुन्हेगारांचं जाळं किती मोठं आहे आणि ते किती विविध प्रकारे तुमच्या मुला मुलींना लक्ष्य करतात हे जाणून घेण्यासाठी आता ही महत्त्वाची घटना पहा. ही दुसरी घटना आहे पुण्यातील एका दुसऱ्या मुलीची. ती पण मध्यमवर्गीय कुटुंबात शिकत होती. तीही स्मार्टफोन नेहमी वापरायची. घरच्यांनी विचारलं का घरचे म्हणायचे की बाबा तू इतका वेळ का मोबाईल वापरते? ती म्हणते काहीतरी प्रोजेक्ट वर्क करते किंवा काहीतरी कॉलेजचं काम करते, असं त्या ठिकाणी म्हणत होती. मग आता एकदा विषय असा झाला की ती इंस्टाग्राम खूप वापरायची. इंस्टाग्रामवर तिला एका अनोळखी व्यक्तीचा फॉलो रिक्वेस्ट आला. त्या व्यक्तीने प्रोफाईल खूप आकर्षक ठेवलं होतं. मोठे मोठे ब्रँड्स, विदेशी ठिकाणी फिरतानाचे फोटो. त्याने स्वतःला एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीचा HR manager असल्याचं सांगितलं. त्यांनी तिच्या रीलचं देखील खूप कौतुक केलं. तिला मेसेज केला, तुमचं टॅलेंट खूप जबरदस्त आहे, आमच्या कंपनीमध्ये तुमच्यासारख्या यंग टॅलेंटची गरज आहे, तुम्हाला ऑनलाईन इंटरव्ह्यूची संधी मिळेल. एका क्षणात ती स्वप्न रंगू लागली. तिला वाटलं आपल्याला मोठं यश मिळेल. तिने होकार दिला. त्या व्यक्तीने तिला एका झूम मीटिंगची लिंक पाठवली. म्हणाला, ही एक कॉन्फिडेन्शियल इंटरव्ह्यू आहे, त्यामुळे तुम्ही एकट्याच असाल. इंटरव्ह्यू खूप प्रोफेशनल वाटला. प्रश्न विचारले गेले. शेवटी तिला तुमची निवड झाली असं सांगण्यात आलं. पण आता आली एक अट. तिला सांगण्यात आलं, एक पद खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला सुरुवातीला सिक्युरिटी डिपॉझिट किंवा ट्रेनिंग फी भरावी लागेल. ही रक्कम तुम्ही जॉईन झाल्यानंतर परत मिळेल. सुरुवातीला छोटी रक्कम होती. तिला संशय आला नाही. तिने पालकांना न सांगता आपल्या पॉकेट मनीतून ती रक्कम भरली. त्यानंतर काही ट्रेनिंग मटेरियलसाठी, सॉफ्टवेअर ॲक्सेससाठी अशा अनेक कारणांसाठी तिच्याकडून मागणी होत राहिली. तिला वाटलं हे सगळं आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. पण जेव्हा तिला वाटलं की खूप पैसे दिले आहे आणि अजून कामाला सुरुवात झाली नाही, तेव्हा तिने पैशाची परतफेड आणि कामाबद्दल विचारलं. तर त्या व्यक्तीने मग खरा चेहरा दाखवला. त्याने तिला असे काही व्हिडिओ दाखवले, चॅट्स दाखवले की जे तिने इंटरव्ह्यूच्या नावाखाली किंवा इतर कारणासाठी पाठवले होते, ज्यात तिची खाजगी माहिती होती. त्याने तिला धमक्या द्यायला सुरुवात केली. तर तिने आणखी पैसे दिले नाही तर तो तिचे हे video chat social media viral करेल, तिला, तिच्या कॉलेजला आणि तिच्या पालकांना पाठवेल. एका क्षणात तिचं स्वप्न एका भयानक वास्तवात उतरलं. भीतीमुळे आणि बदनामीच्या भीतीने ती पूर्णपणे कोलमडून गेली. ती कोणालाही सांगू शकली नाही. डिप्रेशनमध्ये जाऊ लागली. सुदैवाने तिच्या एका मैत्रिणीनं तिच्या वागण्यात बदल झाला ना, तिने आग्रह करून बोलायला लावलं. त्यानंतर ती पोलिसात तक्रार तिने दाखल केली. आता याच्यामधूनच तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की सोशल मीडियावर येणाऱ्या कोणत्याही मोठ्या संधीवर विश्वास ठेवू नका. पालकांनी मुलांशी मोकळेपणाने बोला. त्यांना धमकावत बसण्यापेक्षा त्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे.
अजून एक घटना जी महाराष्ट्रातच घडली एका लहान मुलाच्या बाबतीत. मोबाईलवर गेम खेळण्यासाठी तो मुलगा मोबाईल वापरायचा. गेम खेळता खेळता त्याला गेमवरच्याच एका व्यक्तीशी ओळख झाली. त्या व्यक्तीने त्याला गेम खेळायच्या काही ट्रिक्स आणि टिप्स सांगितल्या, ज्यामुळे त्या मुलाचा गेम सुधारला, तो जिंकू लागला. त्या मुलाचा त्या व्यक्तीवर खूप विश्वास बसला. मग तो म्हणायला लागला की या गेमसाठी पुढे जर अजून काही ट्रिक्स लागत असतील तर त्यासाठी काहीतरी रक्कम भरावी लागेल. सुरुवातीला छोटी रक्कम होती, ती रक्कम फोनपेच्या माध्यमातून त्या मुलाने भरली. पण एकदा हळूहळू हळूहळू ती रक्कम वाढत होती आणि तो त्याला त्या ट्रिक्स देत होता. पण एक काळ असा आला की त्याला डायरेक्ट 4 लाख रुपये मागवले आणि त्या मुलाने ते दिले देखील. आणि तिथून लक्षात आलं की हा भरपूर मोठा फसवणुकीचा प्रकार होता. म्हणूनच मुलांच्या हातात स्मार्टफोन देताना अधिक काळजी घेणं गरजेचं आहे. आता या तीनही घटनावरून तुमच्या लक्षात आलं असेल की गुन्हेगार हे फार त्या ठिकाणी स्मार्ट झालेले आहेत. वेगवेगळ्या कल्पना, वेगवेगळ्या मार्गांनी मुलांना जाळ्यात ओढतात. त्यामुळे मुलांशी संवाद साधणं गरजेचं आहे. विश्वासाचं वातावरण निर्माण करा. सायबर सुरक्षा शिकवा. इंटरनेटवर कोणती माहिती शेअर करायची आणि कोणती करायची नाही याविषयी माहिती द्या. ऑनलाईन मित्रांवर लक्ष ठेवा. तुमच्या मुलांच्या ऑनलाईन मित्राबद्दल माहिती ठेवा. गोपनीयतेचे महत्त्व म्हणजे तुमचा पासवर्ड, OTP, bank detail यासारख्या गोष्टींची जी माहिती आहे मुलांना समजून सांगा. आमिषांना बळी न पडल्याबद्दल शिकवा. स्क्रीन टाईम मर्यादित करा. ॲप किंवा ज्या ॲपच्या परवानग्या आहेत त्या तपासा. सायबर गुन्हेगारांची माहिती द्या. मदत मिळण्यासारखी मार्ग सांगा. उदाहरणार्थ जो भारताचा सायबर हेल्पलाईन 1930 हा नंबर आहे. काही फ्रॉड जर झाला तर 1903 या नंबरला कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर अशाच घटनांपासून वाचवण्यासाठी, त्यावर प्रकाश टाकण्यासाठी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.